आई, तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्राजक्ता प्रमोद गावडे.
हां, हे ठिकाण जे आहे, आपण जे व्हिडिओ शूट करतोय ते तुमच्या घरातच बसून करतोय, बरोबर? संध्याकाळचे साधारण तीन ते पाच वाजले आहेत, या दरम्यान मी तुमच्याकडे आलो आहे. पहिली गोष्ट, मी काल पण तुमच्याकडे आलेलो रात्री.
हो.
रात्री मी सांगितलं नाही होतं, पण मी आता सांगतो, काल रात्री कशासाठी आलेलो, मी तुमच्याबरोबर साडेतीन तास तरी चर्चा केली.
हो.
हां, तर काय झालं ऐकून घ्या. मला तुमच्या मुलाला म्हणजे ह्या सिद्धेशला गावडेला मारहाण झाली, खरं खोटं मला काय त्याच्यात माहिती नाही. या संदर्भात सुरेश झोरे या इस्माचा मला फोन आला सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. मग त्या दिवसापासून आतापर्यंत मी शांत का राहिलो, तुमच्याकडे का आलो नाही, म्हटलं बाहेरूनही माहिती काढूया, म्हटलं काय खरं काय खोटं. आणि काल रात्री खरंच तुमच्यावर तसा प्रसंग ह्या तुमच्या मुलाच्या बाबतीत घडला की नाही ती खातरजमा करण्यासाठी मी आलो होतो. माझं पन्नास टक्के तरी खात्री झाली की हा प्रकार घडला असेल. शंभर टक्के का म्हणत नाही आई, वाईट वाटून घेऊ नका. हा कोर्टाचा भाग आहे, पुरावे असणं नसणं ह्याचा भाग आहे. पण मी जो आलोय तुमच्याकडे तो मानवतेच्या दृष्टिकोनातून, एक माणूस म्हणून. तर आई म्हणून पहिलं तुम्ही सांगा की तुमच्या मुलाच्या बाबतीत काय घडलं आणि काय, थोडक्यात सांगा. म्हणजे आता थोडक्यात जर विचारायचं असेल तर सिद्धेशला मी या पुढच्या व्हिडिओमध्ये मी विचारेनच काय घडलंय ते. पण तुम्ही जे म्हटलात की किशोर वरक यांचं जे तुमचं संभाषण झालं तेवढा फक्त सीन सांगा आणि त्याची पार्श्वभूमी सांगा, बोलले काय, तारीख काय होती आणि वेळ काय होती, बोल.
ज्यावेळी माझा मुलगा घरी न होता, मी कामावरून आले तेव्हा तेव्हा मी त्याला कॉल केला, तो कॉलही उचलत नव्हता. साडेआठ वाजेपर्यंत तो घरी आला नाही, म्हणून मी किशोर वरकच्या घरी गेलो तिथे आणि त्याला विचारलं, तू मुलाला माझ्या बोलावून घेतलं, मुलगा फोन उचलत नाही, मुलगा अजून आलेला ना माझ्या घरी, तेव्हा तो मुलगा कुठे आहे, काय तुमचं झालं ते मला नक्की सांग. तेव्हा तो मला बोलला की त्याचा आणि माझा काय संबंध आणि तुम्ही विचारणारे मला कोण, तेव्हा मी तुम्हाला काय ओळखत नाही, तुम्हाला काय पुढे जे करायचे आहे ना ते तुम्ही करू शकता जाऊन.
आता ही घटना जी आहे ह्याची तारीख सांगा.
ही चौदा ऑक्टोंबर रात्री साडेआठ वाजता मी त्याच्या घरी गेलेलो विचारण्यासाठी, कारण त्यानेच बोलावून घेतलेलं ना, पैसे देतो म्हणून सांगून.
हं. कोणाला पैसे देतो म्हणून सांगून बोलावून घेतलं?
सिद्धेशला पैसे देतो म्हणून सांगून गोव्यातून बोलावून घेतलेलं.
सिद्धेशला म्हणजे ह्याला?
हां.
हां.
म्हणून मी त्याला विचारायला गेलो तर साडेआठ
पण हे तुम्हाला माहीत होतं काय त्याने सिद्धेशला बोलावून घेतलेलं पैशासाठी?
तो गोव्यातून निघताना मला कॉल केलेला, आई मी घरी येतो. तेव्हा मी त्याला बोलले, तू रविवारी गेला संध्याकाळी आणि आता लगेच का परत घरी येतोस?
हां.
तर मला वकीलने फोन केला, काय तर अर्धे पैसे देतो, माझं सामान अर्ध मला दे, मी काय मध्ये परत चार दिवस नसणार म्हणून मी घरी येतोय.
हां. हं.
म्हणून तो मला गोव्यातून निघताना कॉल केला. परत मी त्याला एक त्रेपन्नला फोन केला, घरी पोचलास काय? तर होय आलो मी घरी.
हं. हा, तुमच्या माहितीप्रमाणे तुम्हाला जो कॉल झाला त्यावेळी हा सिद्धेश इथे ह्या घरी किती वाजता आला होता?
हा घरी एक त्रेपन्नला मी त्याला कॉल केला तेव्हा तो घरी आला होता.
ठीक आहे. आता अ, वरकांचं घर तुमच्यापासून किती लांब आहे?
ह्या पाठीमागे दोन मिनिटाच्या अंतर, ह्या बघा इथेच आहे.
हा, घर आहे की काय आहे नेमकं ते?
इथे सासरवाड आहे त्याची, सासरवाडीला रा राहत होता तो.
हां, म्हणजे सा ओके. तुमचं आडनाव काय?
आमचा गावडे, गावडे गावडे त्यांचा पण नाव.
आणि सासरवाडीचं त्यांचं नाव? तुमचे कोण लागतात का ते?
हा माझं चुलत चुलत ज्याने बायको केली आहे ना तो माझा चुलत दीर लागतोय.
हां. ओके. तर अ, मग तिथे गेल्यानंतर हा असा प्रकार सगळा झाला.
हा झाला.
ओके. मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलात?
मग तिथून आले मी सरळ न्यू निवती पोलीस स्टेशनला गेले आणि त्यांना सांगितलं असा असा प्रकार झाला, मुलगा काय फोन उचलत नाही आणि अजून मुलगा काय घरी आले नाही.
मग हं.
मी इथे घडलेली त्यांच्यासोबत जी बोलणी झाली ती मी त्यांना सांगितली.
हं. निवती पोलीस स्टेशनला किती वाजता गेलात?
तर साधारण नऊच्या दरम्यान मी तिथे गेले निवतीला रात्री, त्याच दिवशी रात्री तर चौदा तारीखला.
रात्री, त्याच दिवस रात्री, म्हणजे चौदा तारीखलाच. ओके. तुमच्या मुलाचा अ, फोन किती वाजल्यापासून लागेनासा बंद झाला?
लागेनासा फोन म्हणजे त्याच्या मोठ्या बहिणी मुंबईला असते ना, तिने सहा सत्तावीसला काहीतरी त्याला फोन केला शेवटचा.
हं. हं.
तो फोन कोणीतरी उचलला आणि इकडनं हॅलो जातो श शब्द ऐकतो क्षणी त्या स्विच ऑफ त्याने केला, तर आतापर्यंत स्विच ऑफ फोन.
हं. हं. मग तुमचा जो अ, तुम्ही अ, संशय जो व्यक्त केलात की अ, अ, किशोर अ, ह्याच्या वरकचं जे नाव घेतलात, तर अ, घेण्यामागे काय त्याचं म्हणजे?
कारण दोन महिने त्यांचा त्या व्यवहारावरनंच जरा ह्या चाललेलं होतं आणि त्यानेच बोलावून घेतलं ना, मी पैसे देतो म्हणून सांगून, म्हणून त्याच्यावर माझा ह्या
हं, हं. म्हणजे हा व्यवहार तुम्हाला पण माहिती आहे.
माहिती आहे, मला माहिती होतं.
हे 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 अ, वरक यांना माहिती होतं काय?
ते त्याला माहिती होतं काय माहिती नाही, पण या मुलाने मला सांगितलं होतं, सगळं सांगितलं होतं मला.
सगळं म्हणजे मुलगा घरात काही दडवत नाही, सगळं सांगतो.
नाही नाही, मुलग्याने मला सांगितलं होतं घरात असा असा आमचा व्यवहार आहे, त्याच्यानंतर हे सामान आणून ठेवलं, ते सर्व त्यांनी मला सांगितलं होतं.
मग जेव्हा निवती पोलीस स्टेशनला किती वाजता गेलात चौदा तारीखला?
नऊ वाजता, नऊ चौदा तारीखला रात्री नऊ वाजता
मग तिथे अ, गेल्यापासून काय काय घडलं ते सगळं थोडक्यात सांगा जरा.
मी त्यांना सांगितली अशी अशी घटना झाली आहे, त्याने पैशाला बोलावून घेतलं आणि अजून मुलगा माझा फोन उचलत नाही, मुलगा घरी आला नाही, म्हणून मी तुम्हाला ह्या करण्यासाठी आलो. मग त्यांनी काय लगेच ते काय लोकेशन बघितलं असेल आणि ते शोधण्यासाठी निघून गेले.
हं.
ते पावणे चार वाजता परत तिथे आले आणि नंतर मी घरी आले चार वाजता पहाटेचे.
पावणे चार केव्हाचे? म्हणजे तुम्ही रात्रभर तिथेच होता?
हां तिथेच होते मी बसून पोलीस स्टेशनला ते येईपर्यंत शोधून, आणि नंतर मी घरी आले.
हां. मग अ, पोलिसांनी येऊन काय सांगितलं?
ते बोलले नाही कुठे जी पत्ता लागला नाही त्याचा.
ठीक आहे. झोरेचा जो मला कॉल आला होता, त्याच्यात त्याचं म्हणणं होतं की तुम्ही अ, तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हे, हा जो सिद्धेश अ, गावडे आहे तुमचा मुलगा, त्याने नाहक हा सगळा बनाव रचला आहे, असं झोरेंचं म्हणणं होतं, झोरे.
हां हां.
तर काय वाटतंय, तुमचा मुलगा खोटं बोलतोय काय?
नाही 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 नाही, खोटं नाही, हे सगळं खरं आहे.
हां? मग झोरे असं का बोलला?
तर झोरे त्याचा काहीतरी ह्या असल वरकचा, मग त्याची बाजू से सेफ करण्यासाठी तो ह्याच्यावर आरोप घेत असेल, खोटा बोलतोय म्हणून.
ठीक आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही हे रीतसर तक्रार वगैरे दिली तेव्हा हे सगळं अ, पुढचं तपास अ, प्रक्रिया चालू झाली.
चालू झाली पोलिसांकडून.
ठीक आहे. तुमची आता पोलिसांकडून काय मागणी आहे?
पोलीस म्हणतात ह्याचा फक्त मला हे भेटत नाही लोकेशन, ते फक्त मला तुम्ही काहीतरी जरा ह्या करा.
हं. तुमचं तुमचं पोलिसांकडे काय म- म्हणणं आहे, मागणं?
आमचं म्हणणं फक्त काय, आम्हाला तुम आम्हाला न्याय पाहिजे. जो जो ह्या केलाय गुन्हे ना त्याच्याकडून आम्हाला तो ह्या पाहिजे.
हं. हं. ठीक आहे. ह्याला जी दुखापत झाली ती कुठे जरा दाखवाल व्हिडिओमध्ये?
मानेला मार भेटला, घशाला आणि पायाला.
हां. हां. पायाला म्हणजे चालता येत नाही?
नाही, चालता येत नाही त्याला.
हो, चालता येत.
ओके. म्हणजे फ्रॅक्चर आहे की इंजुरी आहे?
फ्रॅक्चर म्हणजे जसं मुकमार एकदम पूर्ण त्याची ही शीर ह्या झालेली आहे.
इंजुरी, मुका मार.
हां. ठीक आहे.
त्याला म्हणजे त्याला स्वतःला चालायला जमत नाही, पकडावं लागतंय त्याला.
हां, म्हणजे आता डॉक्टर उपचार चालू आहे.
चालू आहेत, चालू आहेत.
ठीक आहे.